चालक यांनी आपापल्या परीने मदत करून हा निधी गोळा केला. त्याचबरोबर गावामध्ये मदत फेरी
आणि पुरामध्ये सुद्धा वाहून जाणाऱ्या प्राण्यांसाठी यांनी फार सहकार्य केलंय. मागील वर्षी यांना संस्थेतर्फे अहिंसा रत्न पुरस्कार ह्यांना संस्थेने दिलेला आहे.
गौतम जाधव जर उपस्थित असतील त्यांनी समोर यायचंय. आणि कुटुंबातील सर्व साहित्य वाहून गेलेलं होतं. त्याचबरोबर अनेक जे व्यावसायिक होते त्यांचाही.
आठवड्यामध्ये जास्तीत जास्त शिबिरं घेऊन नेत्रविकारांविषयी जास्तीत जास्त रुग्णांना उपचार देऊन त्याचा डेटा पूर्ण आपण प्रिझर्व करणार आहोत आणि कदाचित जर आपण ते उद्दिष्ट गाठण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्याकरिता आपला खारीचा वाटा आपण या अशा शिबिरांमधून, या कार्यक्रमांमधून नोंदवत आहोत. आपण या श्री अमोलिक जैन विद्याप्रसाद गोकुळदास मेहरे, योगेश भंडारी, सचिव हेमंत पोखराणा यांनी असा हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांच्या सर्व कार्यकारी मंडळांनी त्यासाठी सहकार्य केलं. सर्व येथील स्टाफ, कर्मचारी, विद्यार्थी.
की आपण काहीतरी देणं लागतं समाजाचं आणि आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण की मला माहिती आहे की धर्मदाय जी संस्था असते त्याचं उद्दिष्टच परोपकार आणि सामाजिक कल्याण हे आहे. तर आम्ही आणि आम्हाला आनंद आहे की शंभर वर्षामध्ये आमच्याकडे अनेक मोठे मोठे प्रोग्राम झाले, धार्मिक आयोजन झाले, मोठी मोठी लोक येऊन गेली, परंतु आज आम्हाला मनापासून आनंद आहे की एक शंभरा वर्ष आमचं चालू आहे आणि त्या ठिकाणी आपल्यासारखे अति बीजरोपण केलं आणि त्याचं एवढं मोठं विस्तारण झालं. आज आपण या ठिकाणी शंभर वर्षानंतर आज आपण आलात आणि निश्चित ही एनर्जी आपल्या येण्यामागचा उद्देश हा आम्ही घेऊ आणि या ठिकाणची पुढची वाटचाल जी आमची राहील ही समाजासाठी निश्चित आणि विद्यार्थ्यांसाठी गोरगरीब. वेळोवेळी बऱ्याच वेळेस संस्था चालत असताना काही अडीअडचणी निर्माण होतात, पण आपलं कार्यालय नेहमी तत्पर असतं. त्या अडीअडचणी कधी आम्हाला आला तर आपल्या अधिकारी असतील, आता चौधरी साहेब तर आता बीडमध्ये आल्यापासून बरेचसे प्रॉब्लेम मला वाटतं म्हणजे फास्ट होतात, तर बऱ्याचशा गोष्टी की काही डॉक्युमेंटेशनच्या असतील, काही जुने हे असतील, या गोष्टी आता आज नाही तर मला असं सांगावंच वाटतं की या बऱ्याचशा गोष्टी. परंतु आज आमच्याकडं आयुक्त आयुक्त तुम्ही आज जे आलात मनापासून मी या संस्थेच्या सर्वांच्या वतीनं मी आपलं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन आणि हे करतो. आणि त्याचबरोबर सर येणाऱ्या काळामध्ये एक योजना आहे, मी त्याचं निमंत्रण तुम्हाला आताच देऊन ठेवतो की आपल्याला त्या कार्यक्रमाला सुद्धा सर यायचं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाहतो, मी आता सांगितलं की इकडचा भाग दुष्काळी आहे, इकडच्या भागाला बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना निगडीत राहून आम्ही येत्या लवकरच या तीन चार महिन्यामध्ये फिरतं अन्न छत्रालय की जे गोरगरीब लोक आहेत, कडा हे मोठं सेंटर आहे, या ठिकाणून ऐंशी गावचे लोक या कड्यामध्ये रोज ये जा करत असतात आणि याचं एक मोठं अशा लोकांसाठी निःशुल्क आम्ही या ठिकाणी दिवाळी म्हणजे एक दोन ते तीन महिन्यामध्ये आम्ही सुरू करणार आहोत. आणि माझी इच्छा आहे की आपण या ठिकाणी आला तर ज्यावेळेस आम्ही हे हा प्रोग्राम रोजसाठी चालू करू तर आपण ह्या नंतर तुम्हाला आजच देऊन ठेवतो जास्तीचं, कारण की आज हे जे लोक आलेले आहेत ते सकाळपासून या ठिकाणी आले आहेत. आपण आम्हाला सांगितलं, कल्याणकारी आम्हाला सांगतात, कारण की हे धर्मदाय संस्था आहेत, आम्ही निश्चित त्या तुमच्या ह्याला आम्ही मग इथून पुढं त्या करत राहू. सर परत एकदा मी आमच्या सर्वांच्या वतीने आपलं या ठिकाणी खूप खूप असं आभार व्यक्त करतो आणि एवढंच सांगेल की जाताना ही संस्था चालत असताना एक आपण असं म्हणतो की talent is a God given, be humble, fame is a man given, be thankful, concentration is a self given, be very very careful, motivation is a temporary but discipline is a permanent. Nobody is a perfect, you have to keep learn, move forward, success is never ending, failure is never final. त्या गोष्टी.
या दरम्यान या कार्यक्रमासाठी निवडला होता. माननीय मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून ही योजना अंमलात आलेली आहे आणि धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई आदरणीय कलोती साहेब यांचे मार्गदर्शन, धर्मादाय संयुक्त कार्यालय लातूर, धर्मादाय उपायुक्त कार्यालय बीड, धर्मादाय वकील संघ बीड आणि आपली श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ कडा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मला माझ्या सहकारी श्री चौधरी साहेब, वकील संघ बीड यांना इथं आपण निमंत्रित संस्था आहे. आपण बऱ्याच संस्थेची नावं ऐकतो, जसं रयत शिक्षण संस्था म्हणता येईल, त्यासारखीच त्यासारखीच किंबहुना त्याच पद्धतीने पूर्णपणे मूळ रुजलेली, जसं आपण वटवृक्ष पाहतो की त्याच्या पारंब्या, जसा तो वटवृक्ष जुना होतो त्या पारंब्यातून नवीन वृक्षाची निर्मिती होते, त्याप्रमाणे या संस्थेची पाळमुळं रुजलेली आहेत, त्याच्या पारंब्या दुसरा एक आधारवड म्हणून तयार होत आहेत असं इथे जाणवत आहे. या अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळाची ही परंपरा आणि यांचा अनुभव निश्चितच इतर धर्मदाय संस्थांसाठी एक मार्गदर्शक असा पथ आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
आज आपण इथे केवळ हा नेत्र उपचार शिबिर एवढंच त्याचं मर्यादित स्वरूप न ठेवता आपण मागील महिन्यापासून एक महिनाभर झाला असेल साधारण पावसाचे तुषार आनंदाने म्हटलं जातं, मी पावसाचे वार म्हणेन, आपण झेलत आहोत आणि मराठवाड्याच्या हृदयावर त्याचे उरण उठलेत असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार. आणि या पुराने इथली भय भयानक परिस्थिती आपण सर्वांनी अनुभवलेली आहे. त्या पूरग्रस्तांच्या वेदना काही अंशी काही प्रमाणात का होईना निवारण व्हाव्या यासाठी आपण इथे त्यांना संसार उपयोगी साहित्य शिधा स्वरूपात आपण त्यांना वाटपाचा जो कार्यक्रम राबवला तो निश्चित निश्चितच प्रशंसनीय होता आणि त्याच्यात आम्हाला सहभागी होणं होता होता आलं याचा या-, याची मी धन्यता मानतो. त्याचप्रमाणे केवळ पूरग्रस्तांच्या शिधा वाटपाचा कार्यक्रम वाचवणं आणि समाजाला मदत करणं या कर्तृत्ववान व्यक्तींचाही इथे आपण त्यांचंही स्वागत केलं, त्यांचाही आपण सत्कार केला आणि त्यात आम्हाला सामावून घेतलं. हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम होता. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी जे आपण आनंद ऋषीजी नेत्रालय यांच्यातर्फे इथे जी सुविधा उपलब्ध केली आहे, आपण आत्तासुद्धा पाहत आहोत की तिथे जे लाभार्थी आहेत ते गर्दी करून आहेत. हीच या कार्यक्रमाची पावती आहे की गरजूंसाठी हा कार्यक्रम आपण इथे राबवत आहोत. या सर्व समाजातील तळागाळातील लोकांना डोळ्याचे उपचार आपण पाहतो की ज्याप्रमाणे वय वाढतं त्याप्रमाणे चष्मा, नंतर मोतीबिंदू, नंतर काचबिंदू आणि त्याच्यापेक्षा भयंकर स्वरूपाचे काही आजार आहेत की ज्यांना वेळेत डोळ्याचे उपचार जर झाले तर ते आवश्यक असतं. त्यासाठी प्राथमिक स्तरावर असे जर उपचार उपलब्ध करून दिले, माणूस स्वतःहून दवाखान्यात जा म्हटलं तर जाणार नाही, पण असे जर फिरती रुग्णालय शिबिर आयोजित केली तर निश्चितच असे रुग्ण त्या रुग्णालयापर्यंत येतील, त्या व्हॅनपर्यंत येतील आणि स्वतःच्या रुग्ण स्वतःच्या ज्या समस्या आहेत, वैद्यकीय समस्या आहेत, त्याचे उपचार निदान चालू तरी करेल आणि त्याची काय परिस्थिती हे जाणून घेईल.